मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या आदर्शामधनं संगमनेरचा सहकार आज देशासाठी आदर्श ठरलाय. सहकारी संस्थांमुळे तालुक्यातील प्रत्येकाच्या जीवनामध्ये समृद्धी आली आहे, असं प्रतिपादन माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या नव्या प्रकाशित इमारतीमध्ये दीपावली निमित्तानं लक्ष्मीपूजन सोहळा पार पडला. या इमारतींचे सौंदर्य शहराच्या वैभवामध्ये भर टाकणार आहे, असं त्यांनी म्हटलंय. थोरात म्हणालेत की सहकारामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये बदल झालाय. सरकारनं दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना खरी भेट म्हणून संपूर्ण कर्जमाफी द्यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट माधवराव कानवडे, राजवर्धन थोरात तसेच डॉक्टर जयश्री थोरात, पांडुरंग घुले, जगन्नाथ घुगरकर आदी उपस्थित होते. डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की 85,000 स्क्वेअर फुटांचे हे नवे ऑफिस देशामधील इतर व्यवसायांसाठी आदर्श ठरले आहे. तर राजवर्धन थोरात म्हणालेत की भाऊसाहेब थोरात हे फक्त इमारती नव्हे तर माणसं घडवणारे ग्रेट आर्किटेक्ट आहेत. यावेळी थोरात कारखाना, अमृतवाहिनी बँक, राजहंस दूध संघ, जिल्हा सहकारी बँक आणि राजहंस ट्रान्सपोर्ट कंपनीतही लक्ष्मीपूजन सोहळे उत्साहात संपन्न झाले.
आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज आपण दीपावली आपल्या साखर कारखान्याच्या नूतन वास्तूमध्ये करतो आहोत लक्ष्मीपूजन. अत्यंत अभूतपूर्व असा योग आज आहे. जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माधवरावजी, आपले पांडुरंग घुले, आपली सर्व पाहुणे मंडळी उपस्थित आहेत. अजय फटांगरे आपल्या काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांचा वाढदिवसही आपण केलेला आहे आणि बरीच भाषणं झाली, त्यामुळे आता मी काही जास्त बोलावं असं मला वाटत नाही. परंतु आपल्या मागील दिवाळी त्यावेळेस मी असं म्हटलं होतं की आता ही पुढची दीपावली नवीन वास्तूमध्ये आपले लक्ष्मीपूजन होईल. तर ती जुनी वास्तू ही होती. ही वास्तू अशी होती की जी 68 साली साखर कारखाना सुरू झाला, पण तिच्या अगोदर ती बांधलेली होती, कारण इलेक्शन चालू असताना, म्हणजे कदाचित 65, 64, 65ला कदाचित ती बांधली असेल. माती आणि विटामध्ये होती आणि वरून पत्रा होता. आपले जुनं जुनं ऑफिस, त्याच्यामध्ये आपलं अकाउंट ऑफिस होतं आणि आपल्या अकाउंट ऑफिसला दरवेळेस असं व्हायचं की काही पत्र गळायला लागले की तेवढा पत्रा बदलायचा आणि कार्यक्रम चाललेला होता. एक वेळ अशी आली होती की दादाही म्हटले की आपण नवी आता एक चांगली वास्तू इमारत बांधा, पण काळजीपूर्वक बांधा, करायचं एकदाच काम करायचं असतं, चांगलं झालं पाहिजे. माधवरावांचा कालखंड होता, नवीन आपण कारखाना उभा केला 5,500 टनी एकत्र पद्धतीनं, ज्याचा उल्लेख परवा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला सगळ्यांनी केला की एक नवा प्रयोग, जुनं सगळं काढून टाकून नवा कारखाना उभा केला. हा तिथं सुद्धा उल्लेख आमच्या एका मोठ्या मीटिंगमध्ये झाला आणि तो अत्यंत चांगला सुरळीत झाला. आणि मग आम्ही डोकं घातलं का आता आपल्याला एक चांगली इमारत बांधायला हरकत नाही. आपण घरामध्ये कसं असतं, आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा विचार करतो, शेती चांगलं, सगळं चांगलं, लग्न कार्य पार पाडले तर आता एकदा एक घरचं राहिलं, किंवा लग्न कार्याच्या अगोदर घर, नवी सून येणार असते, म्हणून असं असं असतं. आणि आपलं पाहिलं असेल किती सुंदर बंगले आपल्या शेतकरी मंडळींचे सुद्धा झाले आणि म्हणून एक संस्थेने सुद्धा सुंदर वास्तू असली पाहिजे ही अपेक्षा होती. त्यावेळेसच आम्ही माधवरावांनी हा प्लॅन त्यावेळेस मोठा प्लॅन हा केला, सुरेख प्लॅन केला. आर्किटेक्ट घरचे, बांधणारे घरचे, पार इंटेरियर घरचे, इथले संगमनेर आपलं सगळं. आणि त्या एक अत्यंत आईस पाईस चांगलं सुंदर, जे इच्छा असते आपली, जसं आपलं घर चांगलं झालं पाहिजे, तशी सुंदर वास्तू आपली सुंदर अशी वास्तू झाली. आणि आजची दीपावलीचं लक्ष्मीपूजन आपण इथं केलेलं आहे. पण लक्ष्मीपूजन करत असताना आणि एवढा सुंदर पद्धतीने करत असताना आपण आपली अर्थव्यवस्था कशी याचा विचार करत आणि पुढेही विचार करत, पुढच्या दूरदृष्टीने विचार करत आपण 3200 रुपये भाव जो बऱ्याचशांना भावला नाही, त्रासदायक वाटला, म्हणून मुलाखती झाल्या काही.
परंतु तो आपण शेतकऱ्याच्या खात्यावर व्यवस्थित गेलेला आहे, बनवाबनवीचा कार्यक्रम नाहीये. व्यवस्थित पद्धतीनं आपल्याला आपण दिलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कामगारांना ज्याचं त्याचं गेलेलं आहे, व्याज पुन्हा परत केलेलं आहे, ठेवी आपण पद्धतीने परत केलेलं आहे. एवढंच नाही तर दूध संघाचं सुद्धा रिबीट आणि दूध संघाचं एकंदर ज्या पद्धतीनं दूध सोसायटीने सुद्धा सगळ्यांना सांभाळून तिने काही मदत त्याच्यात टाकलं आणि ही दिवाळी अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं खूप सुंदर पद्धतीनं आपल्या तालुक्यात झाली हे नाकारता येणार नाही. आणि म्हणून आजची दिवाळी अनेक अर्थानं एक सुंदर दीपावली आपण करतो. महाराष्ट्रामध्ये खूप अडचणी आहेत, अतिवृष्टीनं प्रचंड नुकसान झालेलं आहे, प्रचंड नुकसान म्हणजे तुम्ही ते त्या दिवाळीत कशी ती किती स्वरूप अवघड आहे हे वेगळं मी सांगत नाही, परंतु आपले सगळे कामगार यांनी एकत्र येऊन एक निधी दिला आणि त्या तिथल्या याला आपलं योगदान टाकायचं आपल्या सगळ्यांचं, म्हणून त्यांनी पुढाकार घेतला कामगारांनी, त्यांचा सुद्धा आभार या निमित्तानं मानले पाहिजे. की एक भावना का आपलं चांगलं आहे, शेजारी जर अडचणीत आहे तर आपल्याला त्याला सुद्धा पोहोचवणं ही भावना किती महत्वाची आहे. त्या पद्धतीनं आपण साखर कारखान्याच्या माध्यमातून आपण व्यवस्था ही केलेली आहे. खरोखरच चांगली आहे दीपावली. यावेळेस थोडी भरगच्च दिवाळी आमची पाहुण्या रावळ्यासहित, खरं सांगतो. <laughs> आणि सगळे आले चला कारखान्यावर जाऊ. ती मुलगी तिथं ती अमेरिकेत सविता बरोबर होती आणि तिथे एकत्र रूममेट होती तिथं ज्यावेळेस त्या अमेरिकेमध्ये कॉलेज करीत होते आर्किटेक्चर सविता, त्यावेळेस ती बरोबर राहिलेली आहेत एकत्र 4 वर्ष. तिची इच्छा होती दीपावली पाहायची, तरी ती मुद्दाम आलेली. खूप चांगली गोष्ट आहे की तिचं नाव तारी आहे बरं का, म्हणजे मी म्हणलं ताराबाई म्हणता येईल का, नाही म्हणजे तारी नाव. तिला समजून सांग, in India they Tarabai, Tara is the name of the lady, girls, young lady. It is very very similar to you. <laughs> तर हे सगळं आहे. तशी काय होतं, इतकी भरगच्च दिवाळी घरात पाहण्याचा मला एक आनंद असतो, कारण एक दिवाळी मी अशी पाहिलेली आहे की त्यावेळेस मी घरात एकटाच होतो. आणि <laughs> तर जया मुद्दाम आली आणि कांचन त्यावेळेस वेल्लोरला ऍडमिट होती, सगळ्या त्या मदतीला तिकडे गेले होते. कुणी मग जया आमच्या दोघांची दिवाळी होती, कारण सगळे मदतीला तिकडे गेले होते. त्यावेळेस कळतं माणसाला बरं का, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मुद्दाम सांगतो याच्याकरता का घर कसं भरलेलं असावं का वाटतं, त्यावेळेस जे रिकामं पाहिलं ना त्यामुळे मला भरलेलं घर आवडायला लागलं.
इथं राजवर्धननी फार चांगला मुद्दा मांडला की आपल्याला आपण जेव्हा असतो ना आपल्या आपल्या, आपल्याला कळत नसतं का कसं उभं राहिलं, काय विचार आपण करत नसतं की कोणचं योगदान आहे, काय आहे, कसं. एक एक वीट जशी जोडीत चालावं लागतं तसं एक एक माणूस जोडीत चालावं लागतं, म्हणून हे सगळं उभं राहतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यावेळेस ही दिवाळी सुंदर होत असते. माणूस सुद्धा जोडावा लागतो, विटेला वीट जोडावं लागते तशी भिंत होते, तसं माणसाला माणूस जोडावा लागतो. आणि हे काम किर्तू दादांनी सुरू केलं, आपण ते पुढे नेतोय. जितकं प्रामाणिकपणे चांगलं करता येईल तेवढा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये सगळ्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे, जनतेचा साथ आहे, कामगार असतील, अधिकारी असतील, सगळ्यांच्या साथीने यशस्वी होत असतं, ते काय नाकारता येणार नाही. आणि म्हणून आजची दिवाळी फारच चांगली आणि सुंदर दिवाळी. दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत, परंतु शेवटी दिवाळी अशी आहे ना, असेल कष्ट असतील दुःख, तरी ती वर्षातून एकदा येते ना, 5 दिवस सगळं बाजूला ठेवायचं आणि ती आनंदानं करायची. असेल काय, बऱ्याच वेळा संकट दुःख हे खूप असतात, याच्यात ती मात्र तेवढा कालखंड काही असो, आपण जीवनात आहोत आणि संधी आपल्याला मिळाली जीवन जगायची, परमेश्वरानं दिलेली आहे, तेवढा आनंदाचा काळ घालायचा. आणि म्हणून आपण पहा की सगळ्या याच्या दुःखा याच्या सगळं सोडून आपण एक आनंदानं दीपावली करतोय. वेळ बराच झालाय, आज रमली जास्त दीपावली, चांगलं रमलो आपण. तुमचं आमचे विनोदरावजी राऊत आणि त्यांचे सगळे टीम, पारखे सर आणि <laughs> सगळे तुम्ही सगळेजण, त्यांचे कुटुंबीय, हे सगळ्यांचं सुद्धा खूप कौतुक. तुमची दीपावली, आमची दीपावली सुंदर करण्यामध्ये तुमचा खूप वाटा असतो. तुमचे सुद्धा आभार मानतो. सुंदर नियोजन केलं याबद्दल सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी धडपड केलेली आहे सगळ्यांचे, त्याकरता सुद्धा त्यांचे आभार मानतो. आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा दीपावलीच्या देतो आणि दोन शब्द संपवतो.
थोरात साहेब, दिवाळी फार खास आहे, आपल्या सर्वांसाठी खूप खूप खास आहे, कारण आपण एका नवीन टप्प्यामध्ये आज पदार्पण करत आहोत. एक नवीन ऑफिस, आणि असं ऑफिस जे कोणत्याच कारखान्याचं नसेल, म्हणजे तुम्ही भारतामध्ये काय, तुम्ही जगामध्ये शोधायला जाल तरी 85,000 स्क्वेअर फूट एरियाचं ऑफिस कुणीही बघितलेलं नसेल, तर एवढं ऑफिस एकदम सुंदर समृद्ध असं ऑफिस आपल्या कारखान्याचं झालेलं आहे. खरं तर 58 वर्षापूर्वी आज लक्ष्मीपूजन आहे आणि मला असं वाटलं की सांगितलं पाहिजे की 58 वर्षापूर्वी सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी आली होती. ती भाग्यलक्ष्मी होती, जी बाबांनी छत्रपती कारखान्यामधून जुनी मशिनरी जी विकत घेतली होती, कारण गव्हर्नमेंटनी परवानगी तेव्हा दिली होती की तुम्ही कारखाना सुरू करू शकतात. 10 वर्ष सरकारच्या मागे लागून जेव्हा परवानगी भेटली काय भेटली की जुन्या मशिनरीवरती तुम्ही कारखाना सुरू करू शकता. तर छत्रपती कारखान्यामधनं आपल्याला जी मशिनरी भेटली होती ती 850 टनची होती आणि ती 850 टनची मशिनरी ती खरंच आपल्यासाठी लक्ष्मी ठरली आणि बाबांनी त्याचं नाव सुद्धा भाग्यलक्ष्मी दिलं होतं. आणि ती जेव्हा इथे म्हणजे कारखान्यामध्ये कारखाना सुरू झाला 850 टनचा, तो हळूहळू 1250 टनचा झाला, 2500 टनचा झाला, 3500 टनचा झाला आणि 5000 टनचा अत्याधुनिक महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा असलेला आपला आत्ताचा साखर कारखाना आहे. त्याचा अभिमान आपल्या सर्वांना वाटला पाहिजे. आणि ह्या परिवाराची आजची ही दिवाळीची सकाळ आहे आणि खरंच खूप आनंद होतो. आज बरेच मान्यवर आज इथे आहेत, तुम्हाला सर्वांना दिसत असतील. त्याच्यामध्ये माझे सासू सासरे हे बँगलोरवरून आलेले आहेत, डॉक्टर हसमुखजी जैन ते आहेत. मागच्या ही तिसरी दिवाळी ज्याची आहे, माझं बाळ म्हणजे शिवराज आज इथे आहे. खरंच तिसरी दिवाळी आहे, कारण मला आठवतं की तो सव्वा महिन्याचा झाल्यावर बाळ जसं आपण खोलीच्या बाहेर काढतो ना, तसं सव्वा महिन्याचा झाला होता तेव्हा मी त्याला पहिल्यांदा बाहेर घेऊन आली होती आणि ते इथे घेऊन आली होती, ह्या दिवाळीला घेऊन आली होती. तो आज 2 वर्षाचा झालेला आहे. त्याचबरोबर म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका राजवर्धन आज 8 वर्षानंतर भारतामध्ये दिवाळी साजरी करतो. खरं ठरवलं होतं की पूरग्रस्तांमुळे आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या महाराष्ट्रात घडतायत त्यामुळे दिवाळी जरा साधी करायची. आबा म्हणाले होते जया जास्त लाइटिंग लावू नको, म्हणून मी फक्त अशा 2 माळा टाकल्या होत्या. आणि मग राजवर्धन आला आणि तो म्हणाला हे काय दिवाळी, अशी दिवाळी तर कुठं आपण कधी करत असतो का? तर तो म्हणाला नाही नाही, लाइटिंग लावलाच पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे. आता 8 वर्षानंतर राजवर्धन घरी आहे आणि तो खूप मोठा आनंद खरं आपल्या सर्वांसाठी आहे. आणि ती दिवाळी मग आम्ही चांगल्या माळा बिळा टाकून चांगली दिवाळी साजरी करायची ठरवली. आणि आज राजवर्धन इथे आहे, त्याचा खूप खूप आनंद आपल्या सर्वांनाच, सर्वांच्या चेहऱ्यावरती सुद्धा मला दिसतोय. त्याचबरोबर दीदी, सवी दीदी ही पुण्यात असते, आर्किटेक्ट आहे, आर्टिस्ट आहे आणि इंटिरियर डिझायनर आहे. आणि तिचं म्हणजे पेंटिंग आणि तिचं ती करते जे, ती जे काम करते ना ते जर तुम्ही बघितलं तर तुमच्या सर्वांचं मान अभिमानाने खरं उंच होईल, एवढं सुंदर काम ती तिच्या क्षेत्रात.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या लक्ष्मीपूजनाचं ज्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालं ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय थोरात साहेब, आदरणीय कांचनताई थोरात. दिवाळी हा सण हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा सण आहे. आपलं जीवन कायम चढ उताराने भरलेलं असतं आणि संकटावरचं मोठं औषध म्हणजे दिवाळी आहे. या ठिकाणी गरिबापासून श्रीमंतापर्यंत, लहानापासून थोरापर्यंत, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत हा दिवाळीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात.
या दिवाळीच्या सणाचा जे काही संदेश आपल्याला पुराणामधून दिलेले आहेत त्यामध्ये बहुबारस आहे, त्याच्यामध्ये आपण गाईची वासराची पूजा करतो. दुसऱ्या दिवशी तुमची नरक चतुर्दशी असते, त्या दिवशी नरकासुराचा वध झालेला आहे. त्यासाठी ज्या स्त्रीचा वापर केला ती सत्यभामा, म्हणजे त्या काळामध्ये स्त्री ही सक्षम होती हे या ठिकाणी संदेश या ठिकाणी मिळतोय. त्याचबरोबर धनाची पूजा केली जाते. धन म्हणजे निव्वळ पैसा किंवा प्रॉपर्टी असं नाही. धनाचा आपण जेवढा लोकसंपर्क आपला राहील, आपण मित्रपरिवार जेवढा जोडू ते सुद्धा एक प्रकारचं धन आहे. निसर्ग हे सुद्धा धन आहे. त्याची पूजा करणं, त्याच्याशी आपले संबंध दृढ करणं, त्या पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची काळजी घेणं, यासाठी हा संदेश या पुराणातून आपल्याला दिलेला आहे. आपल्या कारखान्याने छोटंसं आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी 800 टनाचा साखर कारखाना सुरू करून आज आपण 5500 टनाच्या कारखान्यापर्यंत पोहोचलो, 30 मेगावॅट कोजनपर्यंत पोहोचलो. या रोपट्याचं वटवृक्ष होताना खरोखरच संपूर्ण तालुक्याला आनंद निश्चितच झालेला आहे. त्यामध्ये दादांचं ऋण जेवढं व्यक्त करावं तेवढं थोडंच आहे. त्यांची कल्पना ते अतिशय शेवटपर्यंत म्हणत होते का आपलं मातीच्या पोट्यामध्ये बांधलेलं आपलं ऑफिस, ज्याचे पत्रे 4 वेळा बदलले, सिलिंग डोक्यावर पडायची वेळ आली, अनेक वेळा रेकॉर्ड भिजलं. आणि मग त्यांनी त्यावेळेस आम्हाला सांगितलं की आपल्याला ऑफिस बांधावं लागेल. आणि पुढं दादा आजारी पडले, कारखान्याची परिस्थिती, साखरेचे भाव ढासळले, मग थोडंसं थांबून घ्यावं लागलं. आणि पुन्हा आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा जो ऑफिसचा प्लॅन केला गेला, याच्यावर अनेक आर्किटेक्टची मतं घेण्यात आली आणि त्यातून असा अद्ययावत असा प्लॅन साहेबांनी फायनल केला. साहेब सांगायला हरकत नाही का साखर वाटपाच्या काळामध्ये विरोधक सुद्धा डोळे चोळून पाहत होते, फोटो घेत होते, त्यांनाही आनंद झाला, कारण एवढी मोठी वास्तू आपल्या कारखान्याची उभी राहते. हा जनसामान्यामध्ये एक चांगला संदेश या वास्तूच्या रूपाने गेलेला आहे. त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांसाठी जी काही 3215 रुपये ऊस भावाची घोषणा केली ती सुद्धा सर्व सभासदांमध्ये आनंद निर्माण करणारी ठरली.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.